Back to the dugout. गोलंदाज सुनील फरडे याच्या नावावरती पहिली विकेट आपण पाहतोय. आता मात्र नवीन फलंदाज यास आपण पाहू शकता राजेंद्र पाटील मैदानाच्या आतमध्ये दाखल झाल्यात. इन ॲट थ्री नंबर, तिसऱ्या क्रमांकावरती आपण राजेंद्र पाटीलला पाहतोय. आमचे परममित्र आहेत, आमचे नक्कीच साथी समालोचक पत्रकार आहेत शशी वर्मा यांना देखील आपण पाहणार आहोत. या बलेचा बॉल, पुढचा बॉल, या बलेचा बॉल ऑन साइडला उडवलाय, चेंडू हवेत आहे, क्षेत्ररक्षक चुकी करतायत, कॅच ड्रॉप झाली आहे त्या ठिकाणी. राजेंद्र पाटील सोबत अकाउंट ओपन केला स्वतःच, त्याचबरोबर संघाचं देखील. या वेळेस अजून एक चांगला बॉल, अप्रतिम अप्रतिम षटक फेकलं जात आहे. षटकातील पुढचा बॉल, या बलेचा बॉल हवेमध्ये आहे, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी चुकी करतायत, कॅच ड्रॉप झाली आहे. मात्र बॅकअप पहा, बॅकअप चांगलं झालंय. एकच धाव मिळाली, एक पेक्षा आधी एक काही एक नाही पाहायला मिळते आहे. षटकातील पहिला बॉल, या बलेचा बॉल भरपूर चांगला, या बलेस देखील अजून एक चांगला बॉल. यस, षटकातील पुढचा बॉल, या बलेस बॅटची कडा लागली आहे. यस, फलंदाज संजय बाद. तर आता मात्र नवीन फलंदाज, yes, things of devil and devil is there, Manohar Tare मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय. एक तगडा खेळाडू आहे, सातत्याने या नक्कीच सूत्र संचालन करत असतात. आज मात्र मैदानाच्या आतमध्ये दोघी, यस, राजेंद्र पाटील आणि षटकातील पुढचा बॉल, या वेळेचा बॉल हवेमध्ये आहे, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी चुकी करतात. एक्झॅक्ट काय घडलंय त्या ठिकाणी, कॅच तर ड्रॉप झाली आहे. अठराशे रुपयाचा आहे. षटकातील पुढचा बॉल, या वेळेचा बॉल देखील चांगला होता, बीट केला. या वेळेचा बॉल बीट केलाय फलंदाज मनोहर तरे. आपण ठोकले तर तब्बल अठराशे रुपयाचा, अर्थातच तेवीसशे रुपयाचं पारितोषिक तुम्हाला दिलं जाईल. तीन बॉल आपण पाहतोय, जे शिक्षक देखील आहेत खारे विद्यालय या ठिकाणी ते टीच करतायत. आज मात्र नक्कीच मैदानावर त्यांचं चांगलं प्रदर्शन आपल्याला धावा धाव फलकावर.
अतिशय चांगल्या प्रकारे मारला आहे शॉट आणि मनोहर तरे यांच्या बॅटमधून स्क्वेअर लेगला आणि काय फिल्डिंग केली आहे, जबरदस्त फिल्डिंग. मनोहर तरे मनोहर तरे यांना संधी मिळालेली आहे आणि बघू त्या संधी
या या वेळेस चांगला बॉल निर्धाव.
आला तकना शॉट.
मनोहर तरे त्या ठिकाणी नक्कीच रनिंग बिटवीन the wicket चांगलं करतात, मात्र रनआउटची विकेट, रनआउट झालाय फलंदाज, मात्र मनोहर तरेना काही फरक पडत नाही कारण स्ट्राईक त्यांच्या बाजूने गेली आहे. तीन बॉल तीन षटकार ठोका, तेवीसशे रुपये कमवण्याची संधी आहे तुम्हाला.
संदेश
षटकातील पुढचा बॉल, यावेळेस जोरदार अपील जरूर झाली आहे, मात्र डावी स्टिक मिस करत होता चेंडू. फक्त एकच धाव लेग बायच्या स्वरूपात ही धाव आली आहे. यावेळेस हा बॉल ऑन साईडला उडवलाय, क्षेत्ररक्षक डीप मिडविकेटला चेंडूपर्यंत पोहोचल्या. त्या दरम्यान दुसरी धाव घेण्याची नक्कीच प्रयत्न झाला आणि दोन धावा कंप्लीट देखील झाल्यात. षटकातील पुढचा बॉल, या वेळेस बॉल समोरच्या दिशेने स्ट्रेट ड्राईव्ह आपण पाहतोय, चेंडू लॉंग ऑफ लॉंगॉनच्या मध्ये, क्षेत्ररक्षक चुकी करतायत त्या ठिकाणी आणि चुकीला माफी नाही आहे. चेंडू बाउंड्री लाईनच्या बाहेर, चार धावा चौकार. या इनिंग मधील पहिला चौकार आपण पाहतोय आणि त्यासाठी तब्बल बावीस बॉलची प्रतीक्षा करावी लागली. शेवटचा बॉल बाकी आहे. बॉल या वेळेचा बॉल सिंगल कंप्लीट झाली आहे. एका धावेसोबत चार षटकांचा खेळ देखील कंप्लीट झाला. पंधरा धावा धावफलकावर झाल्या, सोळा धावांचे लक्ष आहे. कोकण विभाग टीमचे कॅप्टन त्याचबरोबर भिवंडी वेब मीडिया. चला आपण टॉससाठी या. अकराशे रुपयाचं पारितोषिक आहे.
मला वाटतं
एक धाव त्या ठिकाणी कंप्लीट झाली आहे. षटकातील पुढचा बॉल, या वेळेचा बॉल बीट केलाय. षटक जगदीशच्या माध्यमातून फेकला. चारही गोलंदाजांनी भरपूर इम्प्रेस केला. षटकातील पुढचा बॉल, या वेळेचा बॉल पुन्हा टाकावा लागेल, व्हाईट बॉल. षटकातील पुढचा बॉल, या वेळेस देखील अजून एक चांगला बॉल बीट केलाय फलंदाजाला, चेंडू निर्धाव जातोय.
बॅट्समनला वाटते ओहो, well bowled, well bowled. Batsman को यहाँ पे कुछ समझ में नहीं आया कैसा बॉल डाला यहाँ पे. नितिन पंडित बहुत ही अच्छी बॉलिंग करते हो यहाँ पे. ओ, बहुत ही अच्छा शॉट. देखते हैं, एक रन कंप्लीट यहाँ पे. बहुत ही अच्छी फील्डिंग, सिर्फ एक रन.
हॅलो.
नरेश पाटील यांचा पहिलाच बॉल व्हाईट पडला आहे. नरेश पाटील, खांडपे गावचे सुपुत्र. बघूया आता. ओहो, गुड शॉट. देखते हैं यहाँ पे क्या हुआ. फोर रन, चार रन मारले ह्या बॅट्समननी. खूप चांगला शॉट मारला होता. फक्त ओहो, गुड शॉट यार, आउट ऑफ the park.
हो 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 हो, what a shot! Match finish. सामना जिंकला या ठिकाणी शहापूर पत्रकार संघाने. अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. Hard luck, tough luck Manohar Tare, Rajendra Patil, Bhiwandi पत्रकार.